गेल्या 3 दिवसांपासून झालेल्या मुसळधार पावसामुळे कोल्हापूर जिल्ह्यात पूर सदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. धरणे पूर्ण क्षमतेनं भरल्यानं पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात सुरू आहे. नद्यांच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ होते. बुधवारी पहाटेपासूनच panchganga नदी इशारा पातळीवरून वाहू लागली. राजाराम बंधाऱ्यावर 39 फूट ही इशारा पातळी मानली जाते आणि पहाटे 5 वाजता नदीची पाणी पातळी 39 फुटांवर पोहोचली. प्रशासनानं नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिलाय. दरम्यान बुधवारी 20 ऑगस्ट सकाळपासूनच पावसाचा जोर काहीसा ओसरलाय. रात्री 3 ते पहाटे 5 या वेळेत राधानगरी धरणाचे 5 दरवाजे बंद झाले असून सध्या 2 दरवाजे सुरू आहेत. बुधवारी सकाळी 9 वाजता panchganga नदीची पाणी पातळी 39.09 फूट नोंदवली गेली. राधानगरी धरणातून 4356 क्युसेक, दूधगंगा धरणातून 25,000 क्युसेक, वारणा धरणातून 39,663 क्युसेक आणि कोयना धरणातून तब्बल 42,800 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. सततच्या पावसामुळे जिल्ह्यातील 85 बंधारे पाण्याखाली गेलेत. ग्रामीण भागातील 40 पेक्षा जास्त मार्ग बंद झालेत. त्यात 8 राज्यमार्ग, 22 प्रमुख जिल्हा मार्ग, 10 ग्रामीण मार्ग आणि 1 इतर जिल्हा मार्गांचा समावेश आहे. या भागात वाहतूक पर्यायी मार्गावर वळवण्यात आली आहे. धामणी खोऱ्यातील म्हासुर्ली, गवशी, अंबर्डे आणि पनोरे ही गावं पुरामुळे बेटाच्या स्वरूपात अडकली आहेत. आतापर्यंत जिल्ह्यात 68 घरांची पडझड झाली आहे. सुमारे 32 लाख रुपयांचं नुकसान झालंय. एकूण नुकसानीची रक्कम 2 कोटी 48 लाख रुपयांपर्यंत पोहोचली आहे. कोल्हापूर शहरातील panchganga घाट परिसरात पाणी शिरलंय. संजय सिंह गायकवाड पुतळ्यासमोर पाणी आल्यामुळे गंगावेश ते शिवाजी पूल या मार्गावरील वाहतूक बंद करण्यात आली आहे. पावसाचा जोर सध्या कमी झाला असला तरी धरणातून सुरू असलेला विसर्ग आणि नद्यांची वाढती पाणी पातळी पाहता पुढील काही तास जिल्ह्यासाठी धोकादायक ठरू शकतात. प्रशासनानं नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलंय. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.